ओ फडणवीस, ते काश्मीरचं सोडा, इथं बीडला हिंदू सरपंच संतोष देशमुखांची हत्या करणारे सुद्धा दहशतवादी होते. या मराठा बांधवांनी मुंडेंच्या या मित्राचे सगळे ढोंग बाहेर काढलं. संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्लॅन धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर झाला हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. तरीसुद्धा धनंजय मुंडे मोकाट फिरतोय, कारण गृहमंत्रीपदावर मुंडेंचा मित्र बसलाय. तिकडे Namdev Shastri देवाचं भजन करत नाहीये तर धन्या मुंडेचं भजन करतात.
सुरेश धसांना मराठा समाजाने खांद्यावर घेतलं होतं, पण त्यांची लायकी कानात मुतण्याची झालेली आहे.
भजन करी नाम्या हा नाम्या शास्त्री आपुल्या धन्याचे.
की सध्या कायद्याचं राज्य महाराष्ट्रात आहे असं वाटतं का? महाराष्ट्रात सोडा, देशात सुद्धा नाही. दिवसा डावळ्या अतिरेकी बाहेरून येतात, धडाधडा गोळ्या मारतात, निघून जातात आणि तुम्ही पुन्हा नंतर छाती बडवत बसताय. आपण फक्त मतदान करायला आणि कर भरायला फक्त आहोत. हा ईव्हीएम घोटाळाच आहे. कारण मी सुद्धा विधानसभेला उभारलेला एक उमेदवार होतो. माझ्या घरातली 5 मतं जर मला पडत नसतील त्या त्या बूथवर, तर याचा अर्थ काय?
संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात मुख्य आरोपी म्हणून धनंजय मुंडेची आमची मागणी आहे. धनंजय मुंडेची आमची मागणी आहे. जो गाव गुंडांना सांभाळतो तो त्याला सुद्धा सह आरोपी करायला पाहिजे. वाल्मिक कराड. आणि आता बघताय आपले गृहमंत्री म्हणलेत की आम्ही कोणालाही पाठीशी घालणार नाही. मग आता का घालताय तुम्ही धनंजय मुंडेंना? सगळ्या ह्या कटाचा जो काय आहे प्लॅनिंग कुठं झालंय? धनंजय मुंडेच्या बंगल्यावरती झालेलं आहे. एवढं सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तरी आमचा ह्या न्यायव्यवस्थेचा विश्वास उडालेला आहे. आता मराठा समाजाने सुरेश धसांना एकदम उचलून घेतलं होतं, पण त्यांनी जी धनंजय मुंडेची जी भेट घेतली प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली, तिथून मराठा समाज जेवढं उचलून धरलं होतं त्याच टप्प्याने त्यांना खाली मराठा समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. आणि मीडियावरती त्यांनी बाईट दिलेली आहेत सुरेश धसांनी की राष्ट्रवादीची एक बडी मुन्नी आहे, ती मुन्नी अजून सुरेश धसांनी सांगितली नाही की ती कोण मुन्नी आहे. त्या मुन्नीने समोर यावं, त्या मुन्नीची सुन्नी करतो म्हणलेलं. माझं सुरेश धसांना आव्हान आहे की ते राष्ट्रवादीची कोण मुन्नी आहे त्याचं नाव महाराष्ट्राच्या जनतेला कळायला पाहिजे. ते सुद्धा नाही, पॅनिक अटॅक नाही, ते धनंजय धन्या मुंड्याला बी काय कुठलं ते पॅरालाइज झालेलं नाही, काय नाही. हे सगळे यांची नाटकं चालू आहेत. आणि ह्यांचं म्हणणं काय आहे, सगळे आरोपी एकाच जेलमध्ये पाहिजे. कशासाठी पाहिजे? हा, कशासाठी पाहिजे जेलमध्ये? त्यांना अटॅक वगैरे काय आलेलं नाही, त्यांना ह्यातून पळ काढायचा आहे, त्याच्यासाठी हे सगळे प्रयत्न चालू आहेत.
सुरेश धसांचं जे तुम्ही आत्ता वक्तव्य केलं, सुरेश धसांना मराठा समाजाने खांद्यावर घेतलं होतं, पण त्यांची लायकी कानात मुतण्याची झालेली आहे. आणि त्यांनी, आम्ही त्यांना या म्हणलं नाही, त्यांनी आमच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले. कुठेतरी ते देशमुख कुटुंबियाला न्याय मिळवून देतो म्हणले, पण न्याय मिळाला नाही. त्या देशमुख कुटुंबियांना उलट काहीतरी अडचणीत आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
तुम्ही जे म्हणता की सुरेश धसांनी हे केलं ते केलं, सुरेश धसांनी मराठा समाजासाठी आणि देशमुख कुटुंबियासाठी काही केलेलं नाही. आणि आरोपी जे तुम्ही म्हणताय की आरोपी आतमध्ये आहेत, सर्व आरोपी आतमध्ये आहेत, पण कृष्णा आंधळे आज बाहेर का आहे आणि कुठं आहे, त्यांना आजपर्यंत पोलिसांना का सापडत नाही आणि न्याय का मिळत नाही, ह्याच्यासाठी आज आम्ही कलेक्टरला निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.
आणि आमचे सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत ते फडणवीसच्या गळ्यातले तयार झालेत, म्हणजे ते मदाऱ्यासारखं उठ म्हण यांना फक्त सत्तेसाठी खुर्चीसाठी प्यादे आहेत हे फडणवीसचे.
सर्वात प्रथम मी हे सांगू इच्छितो की संतोष देशमुखांच्या आईचं आजोळ म्हणजे माझं घर आणि संतोष देशमुख हे मूळ बार्शी तालुक्यातले, मी बार्शीचंच आहे. संतोष देशमुखांचं पाळण्यात नाव हे माझ्या रातंजन ह्या गावी ठेवलं गेलं, त्यामुळं कुठंतरी एक आत्मीयता किंवा त्यांची नाळ आमच्या गावाशी, आमच्या रक्ताशी जुळलेली आहे म्हणून करता अगदी पोटातून ह्या वेदना आमच्या येतात की संतोष देशमुखांना इतक्या विचित्र पद्धतीनं मारलं गेलं आणि त्याच्यानंतर जवळजवळ 70-75 दिवस ते फोटो आणि व्हिडिओ हे राज्य सरकारकडे होते. म्हणजे मुख्यमंत्री, गृहमंत्री असणाऱ्या फडणवीसांनी ते व्हिडिओ पाहिले, फोटो पाहिले, परंतु ते सुद्धा मूग गिळून गप बसले. म्हणजे त्या फोटोची तुम्ही सुद्धा मजा घेत होतात का? संतोष देशमुखांना ठार मारून त्यांच्यावर एका आरोपीनं लघवी केली, पण त्यांनी त्या आरोपीनं त्या संतोष अण्णाच्या देशमुखांच्या तोंडावर लघवी नाही केली, हे राज्य सरकारच्या तोंडावर केलेले आहे. कारण त्यांना कसलीही भीती नाही आणि राज्य सरकार फक्त फोडाफोडी आणि म्हणजे पक्षीय राजकारणामध्ये ते व्यस्त आहेत, त्यांना जनतेच्या कुठलंही देणं घेणं नाही. कुठंतरी काश्मीरला गोळीबार झाला, त्याच्यामध्ये सगळे भारतीय त्या दुःखामध्ये असताना सुद्धा आम्ही विमानानं आणलं म्हणून स्वतःची पाठ थोपटून घेणार आहे असले निर्लज्ज सरकार माझ्या आयुष्यात हे मी पहिल्यांदा बघतोय. आणि सगळ्यात महत्वाचं की त्याच राज्य सरकारची जी एक सदस्य आहे किंवा एक जी मंत्री आहे, ज्यांना आम्ही अगोदर अभिमानानं म्हणायचो की पंकजा ताई मुंडे म्हणायचो, आता पण त्या ताई म्हणायच्या लायकीच्या राहिल्या नाहीत. त्यांनी परवा एक स्टेटमेंट दिलं की मी जालना जिल्ह्याची पालकमंत्री आहे आणि असे संतोष देशमुखासारखे प्रकार आमच्या इकडेही होतात, एवढं गांभीर्याने घ्यायची गोष्ट नाही. मला फडणवीसांना एक विचारायचं की फडणवीस साहेब, जे मुंडे म्हणजे तुमचे सहकारी मंत्रिमंडळातले सहकारी आहे, ती जर अशी बोलत असेल तर तुमचं सुद्धा म्हणणं तेच आहे का? आणि हा प्रकार हा पहिल्यांदा घडलेला नाही, महाराष्ट्रात 400 वर्षापूर्वी असाच प्रकार घडलेला आहे की पेशव्यांच्या काळामध्ये सुद्धा संतोष देशमुखासारखंच होळकरांच्या राजाला असंच शनिवार वाड्यासमोर 200 जण मारत होते काठीनं आणि हत्तीच्या पायाला बांधून शनिवार वाड्याला राऊंड मारलाय आणि त्याला हाल हाल करून मारून होळकरांना, राजांना होळकरांना मारून जवळजवळ एक 24 तास त्यांचं प्रेत तो पेशवा बघत होता. ती पेशवाई होती आणि ही फडणवीसी आहे. ह्या दोघांच्या मनोवृत्तीमध्ये काही फरक नाही. हे नीच सरकार आहे, भीतीदायक वातावरण आहे तिथं. आता परवा त्या कृष्णा आंधळेच ना, तो माझ्याकडे येऊन गेला रत्नागिरीमध्ये येऊन, म्हणून एक बाई आली होती आणि मला तुमच्या घरात येऊ द्या आणि मला तुमच्या बाथरूमचा वापर करू द्या. आणि म्हणजे मग हे कुठं गेले? सीआयडी यांचं गुप्तहेर खातं कुठे गेलं? पोलीस खातं कुठे गेलं? स्वतः आता मी सगळ्यांना म्हणजे जे हे बाईट ऐकतात त्यांना माझी एक विनंती आहे किंवा मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो की सध्या कायद्याचं राज्य महाराष्ट्रात आहे असं वाटतं का? महाराष्ट्रात सोडा, देशात सुद्धा नाही. दिवसा डावळ्या अतिरेकी बाहेरून येतात, धडा धडा गोळ्या मारतात, निघून जातात आणि तुम्ही पुन्हा नंतर छाती बडवत बसताय. म्हणजे आता इथून पुढे आपलं संरक्षण हे आपल्यालाच करावं लागणार आहे, एवढं निश्चित. आपण फक्त मतदान करायला आणि कर भरायला फक्त आहोत, नाहीतर इथून पुढे आपलं अस्तित्व हे भारतीय संघराज्य, संघच राज्य म्हणायचं, कारण कोणाचंच कोणाला मेळ नाही. त्यामुळं केंद्र सरकारपासून राज्य सरकारपर्यंत आम्ही मराठा समाज आम्ही त्यांच्यावर नाराज आहोत. हा ईव्हीएम घोटाळाच आहे, कारण मी सुद्धा विधानसभेला उभारलेला एक उमेदवार होतो. जर माझ्या घरातली 5 मतं जर मला पडत नसतील त्या त्या बूथवर, तर याचा अर्थ काय? सरळ आहे ना, ईव्हीएम घोटाळा आहे. कसा झाला, किती शेवटच्या तासामध्ये किती मतं वाढवली आणि काय झालं. आणि आता कसं आहे, नाव का ठेवता येत नाही तर आपण ह्या देशात राहतो, देशाच्या बाहेर गेल्यानंतर आपण बोलू शकतो, कारण उद्याच्याला कोणत्या गुन्ह्याखाली अडकवतील आणि आपल्याला 6-6 महिने बाहेर नेऊन सोडवतील काय सांगता येत नाही. म्हणजे आता इंग्रजापेक्षा ह्यांची भीती वाटायली, इंग्रज बरे अशी म्हणायची पाळी आता आली, काळे इंग्रज आता आलेले आहेत आणि सरकार कोणत्याही गुन्ह्यावरून हे तुम्हाला आतमध्ये डांबू शकतं, एवढी भीती आता सामान्य माणसाच्या मनात आहे.
सरकारच्या विरोधात बोललं की Namdev Shastri सारखा महाराष्ट्रात महंत समजला जाणारा गावगुंडाची धडधडीत बाजू घेतो. मी माझ्या एका अनोख्या भजनातून त्याचा समाचार घेतो आहे. भजन करी नाम्या, भजन करी नाम्या आपुल्या धन्याचे, भजन करी नाम्या हा नाम्या शास्त्री आपुल्या धन्याचे, समर्थन करीतो हा गावगुंडाचे, समर्थन करीतो हा गावगुंडाचे, गोरगरिबाच्या तोंडात मुतणाऱ्याचे, भजन करी नाम्या हा नाम्या शास्त्री. दोन्हीही हरामखोर आहेत साले, गावगुंडांना पोचतात साले, दोन्हीही हरामखोर आहेत साले, गावगुंडांना पोचतात साले. ध ध ध ध ध ध ध धन्या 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 न न न न न न न नाम्या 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 नाम्या, भजन करी भजन करी भजन करी नाम्या आपुल्या धन्याचे. मुळात कसं आहे, एखाद्या प्रतिष्ठित सरपंचाला उचलून नेऊन मारणे हा सुद्धा दहशतवादच आहे. आणि या दहशतवादाला आपल्या देशातील, आपल्या राज्यातील बडे बडे मंत्री, पुढारी, नेते हे सांभाळतात, त्यांना खतपाणी घालतात. याच्यासारखे मोठे दुर्दैव या देशात दुसरे कोणते नाही. त्यामुळे धनाजी म्हणणं किंवा या धनाजी मुंडे याची सहचौकशी करून त्याला पूर्ण त्याची काय CDR असेल वगैरे तर त्याला सहआरोपी करण्यात यावे आणि त्यालाही कसलीही सुटका नाही, त्यालाही कडक शिक्षा व्हावी अशी आमची मागणी आहे.